नमस्कार, मनीषा किचनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत. आज आपण करणार आहोत पिकलेल्या केळीचं स्नॅक्स आणि ते सुद्धा कुरकुरीत आणि खूपच टेस्टी लागणारं. तर कसं करायचे ते पाहूया. कधीकधी आपल्याकडं जास्तीची केळी राहून जातात आणि मुलं खात नाही, मग त्यावेळेस तुम्ही त्यांना असा पदार्थ करून घालू शकता की अगदी ते आवडीने खातील आणि टिकतोसुद्धा जास्त दिवस. तर पिकलेली केळी घेतली, ती सोलायची आणि मिक्सरमध्ये बारीक मिश्रण करून घ्यायची. तर आता मी मिश्रण करून घेतले, त्यामध्ये थोडीशी जाड केळी आली ती मी काढून घेतली. आणि आता या केळीच्या मिश्रणामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीपुरतं मीठ, हळद आणि आपल्याला यामध्ये थोडंसं तेलही घालायचं आहे आणि छोटा अर्धा चमचा मी यामध्ये हिंग घालून घेतले. तर आता आपल्याला पोह्याचे चमच्याचे तीन चार चमचे यामध्ये तेल घालून घ्यायचे. एक चमचा हळद, थोडंसं मीठ आणि अर्धा चमचा हिंग घातलं. आणि आता यावरती मी तीन ते चार चमचे तेल घालून घेतलं. आता आपल्याला हे सर्व मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी आता हे चमच्याने चांगलं हलवून मिक्स करून घेते, त्यामुळे आपली हळद, मीठ, हिंग सगळं व्यवस्थित यामध्ये मिक्स होईल. तर एक दोन मिनटं मी छान याला असं फेटून घेतलं, कारण केळी चिकट असल्यामुळं ते मिक्स व्हायला थोडासा वेळ लागतो, म्हणून मी चमच्याने त्याला अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि चांगलं फेटूनसुद्धा घेतलं. आणि मग आता हे छान मिक्स झालं. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे बेसन पीठ. आता बेसन पीठ किती घालायचं, आपलं हे जेवढं मिश्रण तयार झालं आहे त्या मिश्रणामध्ये जेवढं पीठ बसेल तेवढं आपल्याला घालायचं आहे आणि थोडं थोडं करून घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. आता मी हाताने याचा छान गोळा करून घेते. तर आपल्याला घट्टसर जसं आपण चपातीचं पीठ भिजवतो त्याप्रमाणे घट्टसर याचा गोळा करून घ्यायचा आहे. तर मी जेवढं पीठ बसलं तेवढं चणा डाळीचं पीठ घातलं आणि थोडंसं यामध्ये मी तांदळाचं पीठसुद्धा वापरले आणि असा छान घट्टसर गोळा करून घेतला.
आता आपल्याला सोऱ्या तयार करून घ्यायचा आहे. सोऱ्यामध्ये ज्याने आपण पापडी पाडतो ती चकली घालून घ्यायची आणि त्यामध्ये हे पीठ आपल्याला घालून घ्यायचं आहे. आणि आता सोऱ्या आपल्याला व्यवस्थित बंद करायचा आहे. तेल तापायला ठेवलं आहे तर थोडंसं त्यामध्ये घालून पाहायचं आहे की तेल गरम झालं आहे की नाही. आणि तेल गरम झाल्याच्यानंतर आपल्याला पापडी पाडून घ्यायची. तर आता मी पापडी पाडायला सुरुवात करते. हे पीठ असं थोडंसं चिकट होतं, पण केळाचा याच्यामध्ये पूर्ण सुगंध उतरतो आणि हे स्नॅक्स खायला खूपच टेस्टी लागतंय. तर आपण मी आत्तापर्यंत सांगितलं नव्हतं हा कोणता पदार्थ बनतोय, तर आपण ही केळापासून छान कुरकुरीत पापडी बनवतोय. आता तेलामध्ये मी एक घाणा व्यवस्थित सोडून घेतला आहे. आता आपण त्याला कसा तळायचा ते सुद्धा पाहूया. तर मी तुम्हाला दाखवते पापडी आपण कशी पाडली आहे ती. तर या पद्धतीने थोडी थोडं करून आपल्याला तळून घ्यायचे आणि एका साईडनी थोडंसं तळून झालं का हे आपल्याला पलटी करायचं आहे आणि दोन्ही साईडनी आपल्याला मीडियम गॅसवरती असं सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे. जेव्हा आपण हे तळून बाहेर काढतो तेव्हा हे लूजच असतं, पण थंड झाल्यावर मात्र छान कुरकुरीत होतं आणि टेस्टसुद्धा फारच अप्रतिम लागते. तर तुम्हीसुद्धा हे करून पहा. हवं तर पहिल्यांदा तुम्ही दोन केळीचं केलं तरीसुद्धा चालेल. एकदा टेस्ट आवडली तर तुम्ही खात्रीशीर सांगते पुन्हा पुन्हा बनवून खाल, एवढं चवीचं हे स्नॅक्स बनतं. आता मी याच एका गोळ्यामध्ये थोडंसं तिखट टाकून घेतलं आणि थोडेसे सफेद तीळसुद्धा घालून घेतले. त्यामुळे एक असं गोडाचं आणि एक थोडंसं तिखट असे दोन प्रकारचं मी याचं स्नॅक्स करून घेतलं. आता तीळ घातल्यामुळं पापडी सोडताना ती पूर्णपणे पडली नाही, ती थोडीशी अशी पातळ पडली, पण आपल्याला याचा काही फरक पडत नाही, कारण यामध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाची आहे ती म्हणजे याची टेस्ट. तर आता जशी पहिली पापडी तळली त्याचप्रमाणे ही सुद्धा आपल्याला अळटीपलटी करून तळून घ्यायची. आता पाहू शकता थंड झाल्यावर मस्त अशी कुरकुरीत झाली आणि मी ती तोडूनसुद्धा घेतली.
आता ही तिखटवालीसुद्धा माझी तळून झाली होती आणि एकाच एकाच मिश्रणातून मी गोड आणि तिखट अशा दोन्हीसुद्धा स्नॅक याच्यातून केले होते. प्रथम आपण साधं नमकीनवालं तळून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला तिखट आवडत असेल तर आपण तिखटवालं करून घ्यायचं, नाहीतर तुम्ही गरम असताना वरून तिखट थोडी आमचूर पावडर असं मिक्स केलं तरीसुद्धा चालतं. आणि आता रंगसुद्धा फार सुंदर आला आहे आणि तीळही छान याच्यामध्ये दिसत आहेत. तर या पद्धतीने माझी पूर्ण पापडी आता तळून झाली आहे. तर मला अजूनही पापडी तयार करायची आहे, कारण माझं वाटलेलं केळीचं मिश्रण शिल्लक आहे, पण पीठ माझ्याकडे आत्ता नाही आहे म्हणून मी ती थोड्या वेळाने करणार आहे. पण मी तुम्हाला रेसिपी दाखवण्यापुरतं हे जवळजवळ दोन ते तीन केळीचं एवढं मिश्रण असेल एवढी पापडी आपली तयार झाली. आणि पाहू शकता आवाजसुद्धा किती छान कुरकुरीत येतोय. चवीला खाताना केळीचा त्याच्यामध्ये पूर्णपणे एक सुगंध असतो तो उतरलेला आहे. खाताना अगदी केळीचे वेफर खाल्ल्यासारखं वाटतंय. तर मैत्रिणींनो, रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या इतर मित्रमैत्रिणींनासुद्धा ही रेसिपी नक्की शेअर करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला आवडली की नाही. भेटूया असंच पुन्हा पुढच्या नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.